दलित वस्ती मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये दलित वस्तीला पंधरा टक्क्याची निधी आरक्षित केलेली आहे. ते केंद्र सरकार असणार, राज्य सरकार असणार किंवा तुमची नगर परिषद असणार, त्यांना पंधरा टक्के दलित वस्तीसाठी ती निधी राखीव ठेवायची आहे. त्या दलित वस्ता त्या दलित वस्तीच्या हक्काची निधी, त्या बौद्ध बांधवांच्या हक्काची निधी, त्या अनुसूचित जातीच्या हक्काची निधी कुठेतरी त्या जलपर्यटनला पन्नास कोटी रुपये निधी पन्नास कोटी रुपये वळती करण्याचं काम या आमदारांनी केलेलं आहे. आणि मी ज्यावेळेस त्याची चौकशी केली त्यावेळेस तिथे ते बांधताच येत नाही आणि त्याचं एक अठ्ठावीस कोटीचं बिल कोणतंही काम न करता अठ्ठावीस कोटीचं बिल देण्यात आलं. ते अठ्ठावीस कोटीचं बिल करण्याकरता एक नॅशनलाइज बँक आहे, नॅशनल हाऊसिंग बँक, याच्याकडनं नगर परिषदेने अठ्ठावीस कोटी रुपयाचं कर्ज घेतलं आणि ते कर्जाने कुणाला पेमेंट केलं तर या आमदाराच्या मुलाच्या कंपनीला ते अठ्ठावीस कोटीचं पेमेंट त्या माध्यमातून केलं. कर्ज घेऊन त्या कंपनीला पेमेंट करण्याचं काम या महाशयांनी केलेलं आहे. आणि कुठेतरी असे तीन हजार कोटीचे आणि दोनशे पाचशे कोटीचे भ्रष्टाचार आज मोठ्या प्रमाणात या शहरामध्ये झालेला आहे. या भ्रष्टाचाराचा एक एक पाई, कारण ही जनतेचे पैसे आहे, या भंडारा शहरातील जनतेच्या हक्काचे पैसे आहे, त्या एक एक पाईचा हिशोब घेतल्याशिवाय मी राहणार नाही. आणि हे निवडणूक झाली, आमची नगराध्यक्ष बसली तर पहिले सगळा हा भ्रष्टाचार काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि मी तुम्हाला सांगतो की जोपर्यंत या भ्रष्टाचाराच्या मागे असणाऱ्या सगळ्या लोकांना जेलमध्ये टाकलं नाही तोपर्यंत हा परिणय फुके स्वस्थ बसणार नाही. आज हेच आमदार मागच्या दोन वेळापासनं तीन वेळापासनं या भागातनं विधानसभेवर निवडून आले आणि हे सांगत होते, हे म्हणत होते जिसके साथ तेली वो भाग्यशाली. आणि ज्यावेळेस नगर परिषदमध्ये, कारण हे नेहमी बहुजन समाजाच्या मतांवर निवडून आले, तेली, माळी, कुणबी, कलार या सगळ्यांच्या मतावर निवडून आले, या बहुजन समाजाच्या मतावर निवडून आले. आणि ज्यावेळेस या बहुजन समाजाचे उपकार परतफेड करण्याची वेळ आली त्यावेळेस यांनी आपल्या बायकोला पुढे केलं. म्हणजे विधानसभेच्या कामांचा माल अंदर आणि नगर परिषदेचा माल अंदर करण्याचं काम या माध्यमातून केले. आणि यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी सांगितलं, आमच्या मधुराताईबद्दल ते बोलले, एका सज्जन बाईबद्दल ते बोलले की ही बाई, या बाईबद्दल बोलले की तुम्ही नगर परिषदेची चाबी भाजपच्या उमेदवार बंदर के हाथ में हीरा मत दो. अरे बंदर कोण आहे जो भ्रष्टाचारी करून आला, भ्रष्टाचार करून आला, जो ज्याने आमचे रस्ते खाल्ले, ज्याने आमचे संडास खाल्ले, ज्याने आमचे घरं खाल्ले, तो भ्रष्टाचारी, तो बंदर. आणि तो आज आमच्या ताईवर आरोप करताय. आणि ताईंच्या बद्दल मी मागे ताईच्या प्रभागामध्ये फिरलो, आमच्या मधुराताई आमच्या मधुराताई दहा वर्षापासून नगरसेवक प्रभाग क्रमांक सहा मध्ये आणि सातत्याने दहा वर्षापासून ते सातत्याने या नगर परिषदमध्ये काम करतात, त्यांच्या क्षेत्रामध्ये विकास करतात, रस्त्याचा विकास असणार, घरकुल असणार, जवळपास चारशे पट्टे ताईने दिले.
आणि हे करत असताना त्याच्या पहिले दहा वर्ष आमचे बंधू मिलिंदभाऊ मदनकर, आमच्या ताईंचे मिस्टर, ते तिथे नगरसेवक होते. वीस वर्षापासून सातत्याने त्या भागाचा विकास करण्याचं काम या दोघंही नवरा बायकोने केलेलं आहे. या दोघंही नवरा बायको लोकांसाठी चोवीस तास, लोकांच्या समस्यांसाठी चोवीस तास उपलब्ध असतात. सकाळी नऊ ते रात्री नऊ कधीही तुम्ही फोन करा, कोणतंही काम सांगा, आमच्या ताई तिथे हजर राहून ते काम करतात सकाळी नऊ ते रात्री नऊ. आणि रात्री नऊ ते सकाळी नऊ पर्यंत आमचे मिलिंदभाऊ मदनकर चोवीस तास आपल्यासाठी हे दोघं उपलब्ध राहतात. रात्री नऊ ते सकाळी नऊ पर्यंत हे आपला कोणता संकटाचा वेळ असली, आपलं कोणतं हॉस्पिटलचं काम असलं, कोणतं पोलीस स्टेशनचं काम असलं, कोणतं भांडण तंट्याचं काम असलं, हे सोडवण्याचं काम करतात. म्हणजे एक मत तुम्ही नगराध्यक्षाला दिला की तुम्हाला दोन दोन सेवक या माध्यमातून मिळणार आणि एक चोवीस बाय सात काम करणारे लोक तुम्हाला मिळणार. या भंडारा आणि आणखीन ज्या बोंडेकरांबद्दल मी बोललो, ते काँग्रेसच्या ज्या उमेदवार आहे त्यांचे जे पती आहे हे बोंडेकरचे मावस भाऊ आहे, बोंडेकरचे मावस भाऊ आहे. म्हणजे आहे ना चोर चोर मोसेरबाई, हा पोलीस विभागातला कॉन्स्टेबल आहे. आणि याने ज्यावेळेस महाविकास आघाडीची सरकार होती त्यावेळेस या भंडारातला वजे हा होता आणि हा सातत्याने इथे पैसे इतके गोळा केले की पाच कोटीचा घर बांधला आणि आज इलेक्शनमध्ये दहा कोटी रुपये खर्च करतो असं म्हणून राहिला. कुठेतरी इनलाईनची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि कुठे जर आपण जर चुकीने पंजाचे बटन दाबली, आपण म्हटलं इंदिराबाईचा पंजा आणि पंजाचे बटन दाबले, आमचे दादा परदादा पंजाला वोट करत होते असं जर म्हटलं आणि चुकीने तर पंजाब निवडून आला तर इकडे हा भंडारा शहर दहा वर्ष मागे झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून कुठेतरी आता यावेळेस आपल्याला लक्ष देऊन यावेळेस आपल्याला ताकदीने इथे या शहराचा विकास करायचा आहे. आता या बोंडेकर मला आरोप करतात की परिणय फुकेने कोणता विकास काम नाही केला. अरे जो समृद्धी एक्सप्रेस हायवे, जो नागपूर आणि विदर्भाची समृद्धी माननीय फडणवीस साहेबांच्या संकल्प